मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आता आपण मस्करनेस कॉलनी 2 या ठिकाणी असणाऱ्या चौराई माता प्रतिष्ठान या ठिकाणी आहोत. साधारण 7 दिवसापासून या ठिकाणी देवी बसलेली आहे. तर 7 दिवसामध्ये नक्की कोणकोणते कार्यक्रम झाले, काय सांगाल?
मी सौ चारुशीला जयंत काटे, मस्करनीस 2मध्ये राहते. आमचं चौराई मित्र मंडळ आहे. इथे साधारण 2011पासून आम्ही हे स्थापना करतो देवीची आणि इथे 7 दिवस आपण रोज वेगवेगळे कार्यक्रम घेतो. महिलांसाठी आपण जास्तीत जास्त इथे खेळ घेतो, भोंडला घेतो. त्याच्यानंतर एक दिवशी भजनी मंडळाचा कार्यक्रम असतो आणि एक दिवशी होम असतो, अष्टमीच्या दिवशी होम असतो.
बरं, तर मागील 7 दिवसामध्ये काय काय उपक्रम झाले या ठिकाणी?
मागील 7 दिवसामध्ये आपण लहान मुलांसाठी चमचा लिंबूचा एक खेळ घेतला होता आणि त्याच्यानंतर कागदी प्लेटवरनं चालणे असा लहान मुलांसाठी कार्यक्रम एक घेतला. परत महिलांसाठी पण कागदी प्लेटवरनं चालणे असा खेळ घेतला. त्याच्यामध्ये 2 महिलांची आपण बक्षिसं काढलेली आहेत. त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी आपण ग्लासचे मनोरे रचणे असा एक खेळ घेतला, पण तो पावसाअभावी अर्धवट ठेवावा लागला आहे. आता तो पाऊस आज नाही पडला तर तो आपल्याला परत कंटिन्यू करता येईल. साधारण 7:30 ते 8 आम्ही आरती घेतो, 8 ते 9 महिलांचे आणि मुलांचे खेळ घेतो आणि 9 ते 10 दांडिया घेतो.
समोर जी पांढरी रेष आहे त्याच्या पुढे यायचे.
पोरी स्मार्ट आहेत बघा, बघा पोरी स्मार्ट आहेत आजकालच्या.
हो.
व्हिडिओ पाहिला का मॅडमचा,
कुठला?
मंजू मॅडमचा?
हा मग
एक नंबर. हा
मस्त आहे. ती आधी पण घेतली होती एक मुलाखत त्या आईनी, कोणती होती ना?
हा, त्रिसालीसवाली ना, त्रिसालीसवाली नुसती.
हा करेक्ट, हो येस, मनीषची बायको.
हा, मनीषची बायको. हा, तू केलंस त्रिसालीस?
हा नाही, मला माहिती आहे. अरे बाबा, ही तो ही तुम्हीच पळताय.
पाय खाली टेकू नका जमिनीवर, स्पर्धक बाद केला जाईल. सरळ सरळ सरळ.
ही बरोबर करते इकडची हिरवी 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 बरोबर करते. हे पुढे बघा, पुढे बघा.
लांब लांब थांबा की.
अरे
स्पर्धक दोघांमध्ये एक हाताचं अंतर ठेवायचे.
अरे रे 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 रे.
माती प्लेट कशी करा एवढं लांब टाकली.
जमिनीवर पाय नाही ठेवायचा आहे.
अरे अरे,
प्लेट उडतीये ना तिकडे.
ती बरोबर करते पांढरी, ही पण छान करते.
तिथे पण नाही गेलं.
ती बरोबर करते उलट. लवकर अक्षय, लवकर. Yes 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 yes, wait wait, बस. नाही, सगळ्यात गेला. ही पण गेली.
तिचे पाय तर बाहेरच काढताय.
आहे, ती बरोबर करते, पलीकडची बरोबर करते, पण ती हा, अरे ते पाय गेला, पाय गेला.
पाय गेला खाली.
वा वा वा. अरे आवनी कुठे जाते पलीकडे तिकडे? आले ती आवनी तिकडे आली आता ती.
तिचे पाय बाहेर काढ बघ.
मला तुझं नाव सांग रे.
आम्ही चौराई मित्र मंडळाचे कार्यकर्ते. माझं नाव राजन गाडे.
आणि राहायला कुठे आहे तू?
मी राहायला मस्करनस कॉलनीमध्ये ओम हाईट्समध्ये आहे.
बरं, आता या ठिकाणी रोज दांडियाचे कार्यक्रम होतात. काय काय कार्यक्रम असतात, काय सांगायचं? काल काय झालं?
काल लिंबू चमचा होता, आज काय पैठणीचा कार्यक्रम आहे.
बरं, आणि आरती किती वाजता असती?
एवढं. आरती 8 वाजता चालू होती.
आणि सकाळची आरती?
सकाळची आरती 9 वाजता, 9 वाजता होती.
सकाळी 9 वाजता.
हा.
बरं, ठीक आहे.
तुझं नाव सांग.
माझं नाव गौरव सोनकांबळे.
बरं, आणि कुठे राहतो तू?
मी JRK वेन्यूमध्ये राहतो.
बरं, आणि शाळेत कोणतं आहे?
परांजपे.
बरं, आणि कितवीला आहेस?
मी सातवीला आहे.
बरं, आता या ठिकाणी रोज दांडिया वगैरे असतात, तुम्ही काय काय कार्यक्रमात सहभागी होता?
आम्ही सगळ्या सगळ्या कार्यक्रमात सहभागी होतो.
हं.
परत खेळामध्ये सहभागी होतो आणि दांड्यामध्ये सुद्धा सहभागी होतो.
काल कोणते कोणते कार्यक्रम होते?
काल लिंबू चमचा, परत ते ताटाचं, परत दांड्या होत्या बस.
बरं, आणि आज काय आहे?
आज पैठणीचं ते स्पर्धा आहे, लकी ड्रॉ आहे, ते होणार आहे आज.
बरं. ओके.